स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपले यूट्यूब चॅनल dson Knowledge Cityमध्ये. मित्रांनो, आपण आपल्या लाडक्या बहिणीसाठी जून महिन्याचा हप्ता केव्हा मिळणार त्याबद्दलचा खूपच महत्त्वपूर्ण जी आर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला विनंती, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, या व्हिडिओस तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडेल तर आपल्याला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल dson Knowledge Cityला आवर्जून सबस्क्राईब करा. मित्रांनो, अशी व्हिडिओ बनवायला मला मेहनत लागते, तर माझी तुम्हाला एकच विनंती की आपला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल dson Knowledge Cityला आवर्जून सबस्क्राईब करा. मग मित्रांनो, तुम्ही बघू शकता दोन जुलै दोन हजार पंचवीसचा जो जी आर आहे, नवीन जी आर आहे जो की शासनाने दिलेला आहे. त्यामध्ये मित्रांनो थोडी आपण प्रस्तावना बघू, म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल आपल्याला थोडं आणखी जास्त नॉलेज भेटेल. तर मित्रांनो बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलबजावणी करण्यात येत आहे. तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे दरमहा पंधराशे इतकी रक्कम देण्यात येते. मित्रांनो, तुम्हाला विनंती, जर तुम्ही आपला जुना व्हिडिओ बघितला असेल त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता ज्या आपल्या लाक लाडक्या बहिणीने जी पात्रता दिली आहे ती सर्व आणि जे महत्त्वपूर्ण जे कागदपत्र, पात्रता वगैरे ते सर्व मी आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला विनंती, जर तुम्हाला आणखी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता. मग मित्रांनो, सदर योजनेसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठीच्या अर्थसंकल्पात मागणी क्रमांक एन तीन शीर्षाशी बावीस पस्तीस डी सातशे सदुसष्ट अंतर्गत एकतीस सहाय्यक अनुदान या उद्दिष्टाखाली एकोणचाळीसशे साठ कोटी इतकी तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर चारशे दहा पॉईंट तीस कोटी अक्षर रुपये चारशे दहा कोटी तीस लाख फक्त इतकी निधी या विभागास उपलब्ध करून दिला आहे. सदर उपलब्ध करून दिलेला निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मग मित्रांनो, शासन निर्णय काय जो आपण आता या व्हिडिओ बघत आहोत तो आता आता बघू. तर दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील घटकांसाठी मागणी क्रमांक एन तीन शीर्षाशी बावीस पस्तीस डी सातशे सदुसष्ट अंतर्गत एकतीस सहाय्यक अनुदान या उद्दिष्टाखाली एकोणचाळीसशे साठ कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील घटक कार्यक्रमांतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी चारशे दहा कोटी आणि मित्रांनो, अक्षरी तुम्ही बघू शकता चारशे दहा कोटी तीस लाख फक्त निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. सदर योजनेवरील खर्चासाठी उपसचिव महिला व बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई हे नियंत्रण अधिकारी तसेच कक्ष अधिकारी रोख शाखा महिला बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई हे आहरण व संवितरण अधिकारी राहतील. सदरचा वितरित करण्यात आलेला निधी आहरण व संवितरण अधिकारी यांना यांनी आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठीच्या राज्यस्तरीय वरील स्टेट बँक ऑफ इंडिया खाते क्रमांक तुम्ही बघू शकता मित्रांनो, जमा करण्याच्या अनुषंगाने तात्काळ कार्यवाही करावी. मग मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी जे आपल्या लाडक्या बहिणी आतुरतेने वाट बघत होते की जून महिन्याचा हप्ता केव्हा येईल, जून महिन्याचा हप्ता केव्हा येईल, तर तेच मित्रांनो आता हा जो ता दोन जुलै दोन हजार पंचवीसचा जो नवीन जी आर आहे त्या जी आरनुसार हेच समजतं मित्रांनो की आपल्या लाडक्या बहिणींना येत्या तीन ते पाच जुलै दरम्यान नक्की किंवा असं म्हणतात की शक्यता वर्तवता येते की तीन ते पाच जुलै दरम्यान आपल्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जसं की अर्थसंकल्पित तरतूद देखील करण्यात आली आहे, म्हणजे शंभर टक्के योजना कंटिन्यू चालू असणार आहे. या योजनेमध्ये खंड पडण्याची शक्यता कमीच आहे. निधी जो उपलब्ध करून दिला आहे म्हणजे पूर्ण वर्षभरसाठी हा निधी राहतो मित्रांनो. तर आपल्या लाडक्या बहिणींना ह्या जून महिन्याचा हप्ता शक्यतोपर्यंत आता मित्रांनो तीन ते पाच जुलै दरम्यान याची शक्यता आहे. मित्रांनो, नवीन जी आर आला म्हणजे शक्यतोपर्यंत हप्ता नक्कीच येणार आहे. आणि या जी आरच्या माध्यमातून मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की कदाचित तीन ते पाच जुलै दरम्यान आपल्या लाडक्या बहिणीचा हप्ता येऊ शकतो. मित्रांनो, अशी व्हिडिओ बनवायला मला खूप मेहनत लागते, तर मी तुम्हाला एकच विनंती करेल की आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल dson Knowledge City आवर्जून सबस्क्राईब करा. आशा करतो मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर आपला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल dson Knowledge City subscribe करा. मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी आपला मनस्वी आभार मानतो, मनापासून धन्यवाद प्रकट करतो. असंच सपोर्ट नेहमी असू द्या आपलं. धन्यवाद मित्रांनो.